आज सांगली येथे महायुती मित्रपक्ष व घटक पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमुख पदाधिकारी यांच्या समवेत रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी दुपारी साडे अकरा वाजता खरे क्लब, धामणी रोड, सांगली येथे महायुती मेळावा घेण्यात येणार आहे. त्या संदर्भात पत्रकार बैठक झाली. महायुती मेळावा मोठ्या संख्येने घेण्याचा निर्णय उपस्थित सर्व पदाधिकारी यांनी घेतला. यावेळी भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष व महायुती जिल्हा समन्वयक निशिकांत भोसले पाटील दादा, भाजपा लोकसभा निवडणूक पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, सांगली लोकसभा निवडणूक प्रमुख दीपक शिंदे बाबा, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, शिवसेनेचे शहर जिल्हाध्यक्ष Mahendra Chandale, Republican Party of India Athawale गटाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील, भीमसेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे आदी मान्यवरांसह सर्वच महायुतीमधील पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
असं वाटतंय का तुम्हाला सगळ्यांना?
महायुतीच्या अनेक भागामध्ये महाराष्ट्रातल्या हे प्रश्न त्या त्या पालकमंत्र्यांच्या संविधान संदर्भामध्ये आलेले होते. पुण्यामध्ये काही प्रश्न तयार झाले होते, अमरावतीला झाले होते. म्हणूनच महायुतीचं एकत्रपणानं येण्याची भूमिका त्या ठिकाणी मांडली गेली आणि म्हणून आम्ही हा बैठक आणि हा मेळावा त्या दृष्टीनं घेतो आहोत. निश्चितपणे इथून पुढे तुम्हाला तो फरक दिसेल. विचारांना स्थापन झालेली आहे. जवळपास सोळा पक्ष या महायुतीमध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यापासून ज्या योजना राबवल्या गेल्या त्या सगळ्या योजनांची माहिती आपल्या मार्फत त्या मेळाव्यामध्ये देणं, सर्व कार्यकर्त्यांना निवडणुकीची तयारी करणं आणि निवडणुकीला सामोरं जात असताना एकसंघपणाने महायुती म्हणून महायुतीच्या सोळा पक्षापैकी अकरा पक्ष या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कार्यरत आहेत. सांगली जिल्ह्यामधील अकरा पक्षाचा महायुतीचा मेळावा चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खरे क्लब इथं आयोजित करण्यात आलेला आहे. ही माहिती देण्यासाठी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं. अकरा पक्षाचे सगळे प्रमुख पदाधिकारी आजच्या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित होते. महायुतीचा हा मेळावा हा कार्यकर्त्यांना निश्चितपणानं गेल्या पावणे दोन वर्षामध्ये राज्य शासनाने केलेले कामकाज आणि विकासाच्या दृष्टीनं या जिल्ह्यासाठी जी योजना आहे त्या योजनेचं अंमलबजावणी कशी झालेली आहे किंबहुना त्या योजना कशा पद्धतीने भविष्यात राबवणं गरजेचं आहे याची माहिती देण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. खरे क्लब या ठिकाणी सांगली येथे दुपारी एक वाजता आहे.